Let's go for health. Hello friends, welcome to Health Ke Mantra with me Shilpa Tawde. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला अनेक प्रश्न पडत असतात. ह्या प्रश्नांची जर आपण उत्तरं एखाद्या तज्ज्ञांकडनं जाणून घेतली तर ती नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरू शकतात. आजचे आपले तज्ज्ञ आहेत डॉ. मिलिंद काकडे पाटील. जाणून घेऊया आपल्या मनातील एक प्रश्न. Sir please. ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणं आपल्याला सगळ्यांनाच आवडेल. सर, व्यायाम आपण किती प्रमाणात आणि कधी करावा?
व्यायाम आयुर्वेदामध्ये सांगितलं की अर्धशक्ती करावा म्हणून, म्हणजे आपली जी शक्ती आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात व्यायाम करावा. तर व्यायाम करावा का न करावापेक्षा व्यायाम केलाच पाहिजेत, कारण आत्ता जे आहार जीवनपद्धती आहे त्यात व्यायामाचा अभाव आहे. आणि व्यायाम करताना आपल्याकडे जे काळ सांगितले, थंडीमध्ये जो व्यायाम आहे तो व्यायाम आपल्याला घाम येईपर्यंत करायचा आहे, उन्हाळ्यामध्ये आपण तो कमी करायचा आहे, पावसाळ्यामध्ये मध्यम करायचा आहे. कारण आजकाल काय होतं की व्यायामाचं फॅड निघालं आहे, अनेक लोकं जिमला जातात आणि वेगवेगळी वजनं उचलतात, वेगवेगळ्या चुकीचे व्यायाम करतात आणि तेवढा पोषकांश मिळत नाही. आणि हे पोषकांश नाही मिळाले तर अनेक आजारांना याचं कारण होऊ शकतं. त्यामुळे व्यायाम करताना नक्कीच तज्ज्ञांचा सल्ला घ्या, तुमची प्रकृती, तुमचा आहार याचं नियोजन करा आणि मगच व्यायाम करा.
नक्कीच, पण व्यायाम करणं मात्र तुम्ही विसरू नका. So keep watching Health Ke Mantra with me Shilpa Tawde, anywhere any time. Let's go for health.